तर मनपा प्रियदर्शनी शाळेचे विद्यार्थी जाणार इंडियाज गॉट टॅलेंट मध्ये, टाकाऊ वस्तूंपासून निर्माण केलेला सिम्फनी बँड.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी टाकाऊ व तुटक्या फुटक्या वस्तूंपासून विविध वाद्य बनवून प्रियदर्शनी सिम्फनी बँडची निर्मिती केली. घरातील फुटक्या बादल्या, तुटलेले ड्रम, घमेले अशा साहित्यातून संगीताची निर्मिती करत महानगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थी संगीताचे धडे घेत असून हे विद्यार्थी इंडियाज गॉट टॅलेंटमध्ये जाणार आहेत.
महानगरपालिकेच्या या शाळेतील शिक्षण घेणारे विद्यार्थी मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबातील आहेत. त्यांच्याकडे वाद्य घेण्यासाठी पुरेसे पैसे नसतात. मात्र त्यांच्यात असलेले कला कौशल्य विकसित व्हावे यासाठी प्रियदर्शनी शाळेचे मुख्याध्यापक संजीव सोनार व संगीत शिक्षक काकासाहेब जाधव उर्फ टायगर यांनी अनोखा प्रयोग केलाय. त्यामुळे गरीब कुटुंबातील या विद्यार्थ्यांमध्ये संगीताची आवड निर्माण झाली आहे. त्यांच्यामधील कलागुणांना वाव मिळाला आहे. यंदाचा स्वातंत्र्य दिन कार्यक्रम या पथकाचं वेगवेगळ्या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून सर्व केंद्रीय शाळांना विविध संगीत साहित्य पुरवण्यात आलं होतं. तसेच संगीत शिक्षक देखील पुरवण्यात आले. परंतु जे साहित्य मिळाले ते सर्वच विद्यार्थ्यांना वापरता येत नव्हते. त्यामुळे संगीत शिक्षक काकासाहेब जाधव यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या घरामध्ये असलेले बकेट, घमेले, तुटलेले भांडे हे घेऊन त्यावरती रिदम शिकवला आणि आज या शाळेतील विद्यार्थी कोणत्याही गाण्यावरती हे वाद्य वाजवत आहेत. विशेष म्हणजे यातील फक्त एकच इलेक्ट्रॉनिक वाद्य आहे, सिंथेसायझर. या वाद्यावरती वेगवेगळ्या ट्यून्स वाजवल्या जातात आणि विद्यार्थी डब्यांच्या साह्याने त्यावरती संगीताची साथ देतात. हा बँड धारावीतील युवकांनी तयार केलेल्या बँडच्या प्रेरणेमधून तयार करण्यात आलाय. प्रियदर्शनी सिम्फनी बँड यांचे व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बघून आज मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या इंडिया गॉट टॅलेंट येथून विद्यार्थ्यांचं चित्रीकरण करण्यासाठी घेऊन गेले असल्याचं आमंत्रण देण्यात आलंय. यासाठी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी विद्यार्थ्यांना व संगीत शिक्षकांना प्रोत्साहन देत आहेत. सिंथेसायझर वाजवणारी शिवानी बर्गे ही वर्ग 9वी मध्ये शिक्षण घेत आहे. शाळा संपल्यानंतर ती आपल्या आईसोबत कॉलनीमध्ये इतर लोकांच्या घरी घरकामाच्या मदतीसाठी जाते. अनेक मुले देखील शाळेच्या वेळेव्यतिरिक्त आपल्या आई वडिलांना कामात मदत करतात. शिवानीने तिच्या मनोगतामध्ये सांगितलंय की संजीव सोनार मुख्याध्यापक यांनी मला घरी सिंथेसायझर घेऊन जाण्याची परवानगी दिल्यामुळे मी दररोज घरी गाण्याचा सराव करते. त्यामुळे माझ्या घरातील वातावरण अतिशय आनंदी झालंय. परिसरातील नागरिक देखील मी सिंथेसायझरवर गीते सादर करत असताना दरवाजामध्ये येऊन उभे राहतात आणि टाळ्या वाजवून मला प्रोत्साहित करतात. हे बघून मला खूप आनंद होतो. या बँड पथकामध्ये शिवानी बर्गे, गौतम वाघमारे, सहज शेख, श्रेयस मुंडे, वैभव सोनवणे, पियुष मोरे, करण वाकळे व इतर विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. या बँडची निर्मिती मनपाचे आयुक्त जी श्रीकांत, उपायुक्त अंकुश पांढरे तसेच शिक्षण समन्वयक गणेश दांडगे, शिक्षण अधिकारी भारत तीनगोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सिम्फनी बँडची निर्मिती होत आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून शिक्षण विभागमध्ये कार्यरत असलेले 10 संगीत शिक्षक गेले वर्षभर मेहनत करून एक सिम्फनी आमचं बँड मुलं जे आहेत महानगरपालिकेतलं आमच्या शाळेतलं मुलं आहेत आणि कोणी सॅक्सोफोन वाजवत आहेत, कोणी तबला वाजवतो आहे, क्लॅप बॉक्स आणि सिंगर्स आहेत. पूर्वी महापालिकेच्या शाळा म्हणजे हां काय नाही होत असा असायचा, परंतु आता तसा नाही आहे. आम्ही बदलतो आहे. शिक्षण विभागाचा खूप चांगला हा उपक्रमामुळे एकंदरीत आज एक बँड तयार झालेले आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.